गेल्या अनेक वर्षांपासून महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनाचा लढा सुरू आहे. अनागरिक धम्मपाल यांनी सुरू केलेला लढा नागार्जुन भंते सुरेश ससाई यांनी जिवंत ठेवलाय. अनेक वर्षानंतर आकाश लामा, भंते विनाचार्य, भंते के के राहुल, भंते सुमित रत्न यांच्या प्रमुख नेतृत्वाखाली पुन्हा एकदा हा लढा सुरू झाला आहे. ही यात्रा बावीस ऑगस्ट रोजी बुलढाण्यात होत असून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर येथील महापुरुषांच्या पुतळ्याला मानवंदना देऊन शहरातून प्रमुख मार्गाने धम्मध्वज यात्रा निघणार आहे. सोबतच भंते विनाचार्य हे गर्दे वाचनालयाच्या सभागृहामध्ये आलेल्या नागरिकांशी संवाद साधणार आहेत. या धम्मध्वज यात्रेसाठी जिल्ह्यातील तमाम बुद्ध अनुयायांनी उपस्थित राहण्याचे आवाहन बुद्धिस्ट समन्वय संघाच्या वतीने करण्यात आलं आहे.
महाबोधी महाविहार बोधगया येथील महामानव तथागत भगवान बुद्ध यांच्या पावनभूमीत जे विहार आहे ते विहार परकीयांच्या ताब्यात सुरुवात एकोणीसशे एकोणपन्नास पासून परकीयांच्या ताब्यात आहे. ते विहार फक्त आणि फक्त बौद्धांच्या ताब्यात असावं याकरिता गेल्या दशकांपासून खूप मोठी मोठी आंदोलनं होत आहेत. त्याचाच एक परिभाग म्हणून भंते विनाचार्य यांच्या व महाराष्ट्रातील प्रमुख भंते यांच्या नेतृत्वात जनसंवाद धम्म धम्मध्वज यात्रा यात्रेचं एक हे केलेलं आहे, आयोजन केलेलं आहे. त्याचाच एक भाग म्हणून बुलढाणा शहरात बावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी ही धम्मध्वज यात्रा येणार आहे. धम्मध्वज यात्रेमध्ये सकाळी दहा वाजता धम्मगिरी येथे ध्वजारोहण होईल. त्यानंतर बारा वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगरच्या महापुरुषांच्या पुतळ्याजवळ पुतळ्यांना अभिवादन होईल आणि साडेबारा वाजता ही धम्मध्वज यात्रा पदयात्रा स्तंभ चौक, जनता चौक मार्गे कारंजा चौक आणि पुढे गर्दे वाचनालय सभागृह येथे या पदयात्रेचं रूपांतर जनसंवाद सभेमध्ये होईल. याचं नेतृत्व भंते विनाचार्य करतील, तसेच त्यांच्यासोबत असलेले प्रमुख भंते करतील. आणि या यात्रेसाठी मी आमच्या समितीच्या वतीने सर्व बौद्ध उपासक उपासिका यांना आवाहन करतो की या यात्रेच्या दिवशी सर्वांनी यात्रेमध्ये पदयात्रेमध्ये सुद्धा उपस्थित राहावे व होणाऱ्या धम्मध्वज यात्रेच्या जनसंवादात जो कार्यक्रम होणार आहे गर्दे वाचनालय येथे या.